नमस्कार. जिल्ह्यातील रस्त्यांची दयनीय अवस्था, रस्ते दुरुस्ती करा. रस्त्याची प्रचंड दुरवस्था नवापूर ते खांडबारा, तळोदा ते धडगाव, तळोदा ते नंदुरबार. जिल्ह्यात बऱ्याच मुख्य रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. यासाठी बिरसा आर्मीने कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग नंदुरबार व जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की, ग्रामीण भागातील रस्ते खेड्यांना जोडणारे एक महत्त्वाचे साधन आहे. नवापूर ते खांडबारा या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली असून बऱ्याच ठिकाणी रस्त्यात मोठे मोठे खड्डे पडले आहेत. परिसरातील अनेक गावांचे खांडबारा हे मुख्य बाजारपेठ आहे. नवापूर ते खांडबाऱ्याकडे जाताना मरोड, श्रावणी व इतर गावांसह हजारो नागरिक दररोज आपला जीव धोक्यात घालून खडतर प्रवास करतात. अशीच परिस्थिती तळोदा ते धडगाव व तळोदा ते नंदुरबार रस्त्याची हीच अवस्था आहे. हे रस्ते जिल्ह्यातील तालुक्यांना जोडणारे मुख्य रस्ते असताना देखील खड्डेमय दयनीय परिस्थिती आहे. रस्ता तयार होऊन 2-3 वर्षेही होत नाही तोवर बरीच रस्ते खड्डेमय होतात. त्यामुळे प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. असे निकृष्ट दर्जाचे रस्ते तयार होतात, याला जबाबदार कोण? या रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था होऊन देखील नेते अधिकाऱ्यांचे एवढे दुर्लक्ष कसे? अधिकारी त्यांच्या रस्त्याने ये-जा करतात, त्यांना काहीही वाटत नाही का? असे प्रश्न उपस्थित केले आहे. लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर बिरसा आर्मीने नवापूर तालुका अध्यक्ष राकेश वळवी, धडगाव तालुका अध्यक्ष अजय वळवी, सचिन वळवी आदी कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.